देशातील रस्ते सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीरपणे समोर आला आहे. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश आणि एन एच आयसह संबंधित अधिकाऱ्यांना कठोर सुरक्षा उपाय राबवण्याचे निर्देश दिले आहेत. देशभरात होत असलेल्या अपघातांचा आकडा ऐकून तुमच्या देखील भुवया उंचवतील. देशात दर तीन मिनिटांनी एक मृत्यू या अपघातामुळे होत आहे. अपघाताची आकडेवारी, या सगळ्याला जबाबदार कोण आणि यावर उपाय काय, सगळं काही जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. देशातील रस्ते सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न सुप्रीम कोर्टाने सोमवारी पुन्हा एकदा समोर आणला आहे. न्यायालयाने राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश आणि एन एच आयसह संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की रस्त्यांवरील सुरक्षा उपाययोजना काटेकोरपणे राबवल्या पाहिजेत. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने दोन हजार तेवीसमध्ये देशभरातील रस्ते अपघातांची आकडेवारी जाहीर केली होती. त्यात एक लाख बहात्तर हजार आठशे नव्वद लोकांचा मृत्यू झाला असून हा आकडा वाढत असल्याचं म्हटले जात आहे. या अपघातात पस्तीस हजारांहून अधिक पादचारी मृत्युमुखी पडले आहेत, तर Helmet न वापरण्यामुळे चोपन्न हजारांहून अधिक दुचाकीस्वार आणि प्रवासी मृत्युमुखी गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने न्यायाधीश जे बी पारदीवाला आणि के व्ही विश्वनाथ यांच्या खंडपीठाने या गंभीर परिस्थितीची दखल घेतली असून उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने वाहनांवरील अधिकृत लाल निळ्या फ्लॅशिंग लाईट्स, बेकायदेशीर सायरन, भोंगे यावर बंदी घालण्याचे निर्देशन दिले आहेत. तसेच बाजारपेठेत असलेल्या उपकरणांवर कारवाई करून जप्ती करावी, दंड आकारावा, ही ठोस उपाययोजना केली जावी असेही आदेश दिले आहेत. सात महिन्यानंतर न्यायालयाने या प्रकरणाची पुन्हा सुनावणी ठरवली आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की दुचाकीस्वार आणि प्रवाशांना Helmet वापरण्यासाठी कायद्यातील तरतुदींची काटेकोर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. रस्त्यांवर बसवलेल्या कॅमेऱ्याच्या साहाय्याने वाहन चालकांचे निरीक्षण करावे, लेन शिस्त पाळण्याचे नियम ठोस करावेत, रस्त्यावर रंगीत पट्ट्यांचा वापर करावा आणि वाहनांवर लागलेल्या प्रखर एल ई डी दिवे, लाल निळे दिवे, सायरन या अनधिकृत उपकरणांवर नियंत्रण ठेवावे. गत वर्षभरात विविध महामार्गावर आणि राज्यमार्गावर छत्तीस हजार चौऱ्याऐंशी अपघात झाले. सुमारे पंधरा हजार तीनशे पस्तीस प्रवाशांचा मृत्यू झाला, तर तीस हजार सातशे तीस प्रवासी जखमी झाले. अपघातांना नियंत्रण आणणे हे प्रशासनासमोर मोठं आव्हान झालं आहे. केंद्रीय दळणवळण मंत्रालयाने रस्ते सुरक्षा समितीने आणि सरकारच्या आर्थिक अहवालानुसार दोन हजार चोवीस मध्ये देशात मोटार वाहनांची संख्या चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी झाली. प्रति दहा हजार वाहनांवर सात अपघात नोंदवले गेले आहेत. वर्ष दोन हजार पंधरा मध्ये हे प्रमाण पंचवीस होते. म्हणजेच अपघातांची संख्या कमी झाली असली तरीही ती अजूनही चिंतेचा विषय करण्यासारखी आहे. रस्ते सुरक्षेसाठी दरवर्षी पथनाट्य, व्याख्याने आणि जनजागृती मोहीम आयोजित केल्या जातात. जानेवारी महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. मात्र अपघातांच्या ऐंशी टक्के प्रकरणांमध्ये मुख्य कारण म्हणजे चालकाची चूक, अतिवेग, मद्यपान, झोप किंवा थकवा, मोबाईल वापर, परवान्याशिवाय वाहन चालवणे हे अपघात घडवणारे मुख्य घटक आहेत.
ट्रक आणि लांब पल्ल्याच्या वाहनांमध्ये रात्री अपघाताचे प्रमाण जास्त आहे. थकवा किंवा झोपेमुळे चालकाचे मेंदूवरील नियंत्रण सुटते आणि रस्त्यावर अपघात घडतात. वाहतूक नियमांचे पालन न होणे, रस्त्यावर अनधिकृत पार्किंग, अतिक्रमण, अपुरे वाहतूक चिन्ह, खड्डे, चुकीचे वळण आणि अंधार, जोरदार पाऊस, धुके, वादळी वारे आणि पावसाळ्यात वाहनांची घसरण हे अपघातांची मुख्य कारणे आहेत. तसेच पदचारी, सायकलस्वार, जनावरे, वन्य प्राणी अचानक रस्त्यावर आल्याने अपघात घडतात. सुरक्षा उपाययोजना म्हणून वाहनांनी दरवर्षी तांत्रिक तपासणी केली पाहिजे. वाहतूक नियमांचे पालन करून हेल्मेट, सीट बेल्ट वापरले पाहिजे. स्पीड गन, कॅमेरे, दंड आणि जनजागृती मोहीम राबवणे अत्यंत आवश्यक आहे. अपघातग्रस्तांना त्वरित रुग्णालयात पोहोचवण्यासाठी आपत्कालीन सेवा आणि हेल्पलाईन कार्यरत ठेवणे महत्त्वाचं आहे. सरकारने खड्डेमुक्त रस्त्यांचे अभियान राबवणे गरजेचं आहे. सुस्थितीतील रस्ते हे सरकारची जबाबदारी आहे. भ्रष्टाचार, अपुरी देखभाल आणि कमी दर्जाचे बांधकाम हे रस्ता समस्येची मुख्य कारणे आहेत. अतिवेगामुळे अपघात अधिक घडतात. वाहनांवर नियंत्रण न राहणे, मद्यपान करून वाहन चालवणे, झोप किंवा थकवा, मोबाईल वापरणे, परवान्याशिवाय वाहन चालवणे हे सगळे गंभीर समस्या आहेत. वाहनांची ब्रेक, टायर, स्टेअरिंग, हेडलाईट सुस्थिती आहेत की नाही हे तपासणं आवश्यक आहे. ओव्हरलोडिंग, अधिक प्रवासी किंवा अधिक माल वाहून नेणे हीही अपघाताची कारणे आहेत. त्यामुळे स्पष्ट होतं की देशात रस्ते सुरक्षिततेसाठी मोठ्या प्रमाणात उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक नागरिकाने नियम पाळणे, वाहन सुरक्षित ठेवणे, हेल्मेट व सीटबेल्ट वापरणे आणि वाहन चालवताना लक्ष केंद्रित करणे या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. प्रशासन आणि सरकारने ही कटेकोर कारवाई करावी, रस्त्यांची नियमित देखभाल करावी, जनजागृती मोहीम राबवावेत आणि अपघातग्रस्तांना त्वरित मदत उपलब्ध करून दिली पाहिजे. रस्ते सुरक्षित ठेवणे ही सरकार आणि नागरिक दोघांचीही जबाबदारी आहे. नियमांचे पालन, जनजागृती आणि कटेकोर कारवाई यामुळे अपघात कमी करता येऊ शकतात. सुस्थितीत रस्ते आणि योग्य वाहन देखभाल नसल्यास अपघातांचा दर कमी होणे कठीण आहे. प्रत्येक नागरिकाने स्वतःची आणि इतरांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी नियम पाळणे आवश्यक आहे. अशा प्रकारे केवळ रस्त्यांची देखभाल करून नव्हे, तर नागरिकांची जाणीव, नियम पालनाची सवय आणि प्रशासनाचे कठोर नियंत्रण या तिन्ही गोष्टींचा संगम झालाच पाहिजे, जेणेकरून रस्त्यांवरील अपघात कमी होतील आणि मृत्यू व जखमांवर नियंत्रण मिळवता येईल. बाकी या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.